HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या त्यागाने 13 दुष्काळी तालुक्यांना पाणी. प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे. वाळवा येथे स्वर्गीय अरुणभैया नायकवडी स्मृतिदिन जाहीर सभा. दीर्घकाळ चालू असलेली ऐतिहासिक चळवळ म्हणजे 13 तालुक्यांची आटपाडी पाणी परिषद. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी व हुतात्मा साखर कारखाना यांच्या त्यागाने या दुष्काळग्रस्त भागात पाणी मिळाले आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांनी केले. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाच्या वतीने दिला गेलेला स्वर्गीय अरुणभैया नायकवडी स्मृती पुरस्कार 2024 सभेत ते बोलत होते. यावेळी हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे अध्यक्ष वैभव नायकवडी, युवा नेते गौरव नायकवडी, प्राध्यापक बाबूराव गुरव, डॉक्टर सुषमा नायकवडी, प्राध्यापक शोभा काळुंगे, सरपंच संदेश कांबळे, वीरधवल नायकवडी, केदार नायकवडी, विशाखा कदम उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक शोभा काळुंगे, प्राध्यापक राजा माळगी, ॲडव्होकेट भारत पवार, केदार नायकवडी, गौरी नाईक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांना स्वर्गीय अरुणभैया नायकवडी स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय पुरस्कार आहे. पुरस्कार स्वरूप रोख रक्कम 25,000 रुपये, मानपत्र, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ आहे. तसेच कोकण कृषी विद्यापीठात एक्सटेन्शन विभागात प्रथम आलेल्या गौरी नाईक हिचाही गौरव करण्यात आला. प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांनी पुरस्काराची रक्कम 25,000 रुपये आणि स्वतःजवळचे 25,000 रुपये असे 50,000 रुपये हुतात्मा विद्यालयास देणगी स्वरूपात दिले.
महाराष्ट्रामध्ये केवळ एका कारणाकरता म्हणजे दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून दीर्घकाळ ही जी चळवळ चाललेली आहे ही एक ऐतिहासिक चळवळ आहे आणि त्याची सुरुवात इथं या हुतात्म्याच्या पुतळ्यासमोर बसून पहिली बैठक झाली आणि तेव्हापासून आम्ही या हुतात्मा परिवाराशी, या पाण्याच्या संघर्ष चळवळीशी आणि या नायकवडी परिवाराशी आम्ही सगळेजण तन मन धनाने अंतःकरणपूर्वक जोडले गेले.
आज जवळपास 50% भारतीय जनता ही शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीची उत्पादकता वाढणं, शेतीचं यील्ड वाढणं आणि हे करत असताना म्हणजे कीटकनाशक असतील, त्याचबरोबर रासायनिक खताचा वापर कमी करणं असेल, जमिनीचा पोत टिकवणं असेल आणि जनतेच्या पोटामध्ये विषमुक्त अन्न जाणं ही आज काळाची गरज निर्माण झालेली आहे. खरं या ठिकाणी काळुंगे सरांच्यावर आलेले भारत पवार आहेत, त्यांनी सुद्धा सेंद्रिय शेतीच्या संदर्भामध्ये काही कार्यक्रम मध्यंतरी मंगळवेढ्यामध्ये घेतले. आज वेगवेगळ्या ठिकाणी या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा चालू आहे, काही कामकाज चालू आहे.